Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
विरोधकांना मतदान केलं म्हणून कुटुंबाला बेदम मारहाण, केज पोलीस स्टेशनमध्ये 150 जणांविरोधात गुन्हा नोंद. पंतप्रधान मोदींनी आत्मविश्वास गमावलाय, त्यामुळे ते धर्म, जात या विषयावर बोलत आहेत, शरद पवारांची पंतप्रधान मोदींवर टीका. विधानसभेला मनोज जरांगेंसोबत वंचितची युती होऊ शकते, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. मोदी तर झोळी घेऊन निघून जातील, 4 जून नंतर तुमचं काय होणार, उद्धव ठाकरेंचा भाजपला सवाल. पंतप्रधान म्हणून मोदींची मुंबईत शेवटची सभा असेल, शिंदे भाजपमध्ये विलीन होतील, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याने दौरा अर्धवट सोडून रुग्णालयात दाखल. बीडच्या पोलीस इन्स्पेक्टरच्या घरात सोन्याची बिस्किटं आणि चांदीच्या विटा. 20 लाखांच्या देशी विदेशी दारूसह दोघांना अटक, गडचिरोली पोलिसांची कामगिरी. भंगार चोरले म्हणून तरुणाला सुरक्षा रक्षकाकडूनच बेदम मारहाण, मारहाणीत तरुणाचा मृत्यू, कल्याणमधील घटना. शेतीच्या आवर्तनासाठी राहुरी येथे शेतकऱ्यांचे रस्ता रोको आंदोलन. डोंबिवलीमधून महायुतीला 90% मतदान होईल, श्रीकांत शिंदे यांचं वक्तव्य. वणी येथील चौकीदाराचा खून करणाऱ्या मारेकऱ्याला बेड्या, 18 दिवसानंतर पोलिसांना आले यश. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना ही मानवनिर्मित, मृत्यूला BMC जबाबदार, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. भाजपला 250 जागा मिळतील, मोदींचा तो सेल्फ गोल सत्ता निसटत चालल्याचं लक्षण, पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य. लातूर जिल्ह्यात पाण्याचा ठणठणाट, टंचाईग्रस्त गावांचा आकडा 400च्या पार. रागातून केलेल्या मारहाणीत तरुणाचा खून, हडपसर पोलिसांकडून आरोपी गजाआड. सांगली जिल्ह्यात वादळी पावसाचा तडाखा, 1 ठार 2 जखमी. खारघर शहरात सिडकोच्या वतीने अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई. पुणे महापालिकेच्या दारात रात्रीतून उभारण्यात आलेल्या होर्डिंग्जवर कारवाई. प्रदूषण करणाऱ्यांवर महापालिका करणार कारवाई. उल्हासनगरमधील धाबे व हॉटेलमधून चुलीवरील भाकरी व मटण होणार बंद.
कांद्याचा दर घसरल्याने शेतकरी हवालदिल. अक्षय हिंदू पुरस्कार समितीतर्फे शरद मोहोळ यांना मरणोत्तर विशेष पुरस्कार जाहीर.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.